जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव 4 एप्रिल 2019चे अमरावतीचे पाहूयात. आवक आहे 3 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6225 रुपये. सिल्लोडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 8290 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6100 रुपये. भोकरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1531 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6050 रुपये. किनवटचे बाजारभाव आवक आहे 242 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6100 रुपये. राळेगाव आवक आहे 2500 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6240 रुपये. राजूला आवक आहे 490 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6200 रुपये. भद्रावती आवक आहे 121 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6070 रुपये. घनसांगवी आवक आहे 100 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5800 रुपये. परशिवनी आवक आहे 300 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6125 रुपये. परभणी आवक आहे 2700 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6200 रुपये. मनवत आवक आहे 4000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6134 रुपये. देऊळगाव राजा आवक आहे 1722 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6200 रुपये. काटोल आवक आहे 302 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6000 रुपये. सिंधू सेलू आवक आहे 2333 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6300 रुपये. किल्ले धारूर आवक आहे 1323 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6005 रुपये. मारेगाव आवक आहे 544 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5925 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.